Ayodhya रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे हिरव्या चिंचेची कढी. तर ती कशी बनवायची ते बघूयात. ही हिरवी चिंच मी उकळायला ठेवली आणि ते अशी हाताने असं चोळून त्याचं पाणी गाळून घेतलेलं आहे गाळणीने. आता ही मी भरपूर लसण घेतलेलं आहे, हळद, जिरे पावडर, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, कढीपत्ता आणि अद्रक. आता हे लसण, अद्रक, हिरव्या मिरच्या मी मिक्सरला वाटून घेणार आहे. आता मी ह्या चिंचेच्या कढीला फोडणी करणार आहे, त्याच्यासाठी तेल टाकून घेते. आता हिरव्या चिंच असल्यामुळं चिंचेची कढी नक्कीच करायची, खायला खूप छान लागते. हिरव्या मिरच्याची करायची, उन्हाळ्यामध्ये कढी करायची. पिकलेल्या मिरच्या त्याला हुलपली म्हणतात. आता हिरव्या चिंच आहे तोपर्यंत हिरव्या चिंचेचीच करायची. आता ते तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी मोहरी टाकून घेते, जिरं, अद्रक लसण पेस्ट टाकून घेते त्याच्यामध्ये. आता हिरव्या मिरचीचा जाड जाड ठेचा करून घेतलेला आहे, टाकायचा, भरपूर टाकायचा. जास्त साधी साधी चवीला छान नाही लागत कढी. त्यामध्ये कढीपत्ता टाकून घेते. आता हे जे चिंचेचं पाणी आहे मी त्याच्यामध्ये टाकून घेते. आपल्याला जेवढी कढी करायची त्या प्रमाणात आपण पाणी हे करून घ्यायचं. सुरुवातीला चिंचेचं पाणी थोडंसं पिऊन बघायचं, जास्त आंबट असेल तर त्याच्यामध्ये पाणी टाकायचं.
आता मी हे चिंचेमध्ये टाकण्यासाठी 2 ते 3 चमच बेसन पीठ घेतलेलं आहे. आता ह्याला पाणी टाकून मी कालवून घेणार आहे. ह्याच्यामध्ये एक सुद्धा पिठाची गाठ ठेवली नाही पाहिजे, व्यवस्थित असं याला मिक्स करून घ्यायचं. इकडे हे चिंचेचं पाणी फोडणी केलेलं आपण हे उकळायला ठेवलेलं आहे. तर ते उकळी आल्यानंतर आपल्याला हे लगेच त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. अद्रक, लसण, कोथिंबीर या कढीला भरपूर वापरायची, म्हणजे चवीला ही कढी छान होते. हे बघा, याच्यामध्ये एक सुद्धा अशी गाठ ठेवायची नाही. आणि याला जास्त पीठ पण एवढे जास्त लागत नाही, अगदी थोडंच लागते, जास्त घट पण नाही छान लागत ही कढी. हे बघा, इकडे पाणी आता उकळायलेलं आहे. हे बघा, असे याची क्वांटिटी अशी ठेवलेली मी. आता आपलं पाणी हे उकळलेलं आहे, त्याच्यामध्ये मी हळद टाकून घेते, जिरं पावडर. आता त्याच्यामध्ये आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मी मिरच्यामध्ये थोडंसं टाकलं होतं आणि त्याच्यामध्ये प्रमाणात टाकत आहे. हे बघा, छान उकळी आलेली आहे. आता त्याच्यामध्ये हे बेसन पीठ मी टाकून घेते. आता याला हलवायचं, पीठ शिजेपर्यंत आता आपण ह्याला ढवळत राहणार आहोत. आपल्या या कढीला कमीत कमी 5 मिनिट शिजायला लागतात.
ही अशी ह्याच्यामध्ये अशा प्रमाणात आहे. आता ही थोडी शिजून आणखी थोडी घट्टसर बनते कढी. अगदी तोंडाला पाणी येण्यासारखी ही चिंचेची कढी होत असते. ज्याला आंबट खाण्याची सवय आहे त्यांनी नक्कीच करून बघा आणि ही chinchechi kadhi पिऊन बघा, खूप छान लागते. ही बघा आपली चिंचेची कढी अशी छान झालेली आहे घट्ट. हे बघा, हे बघा अशा प्रमाणात आपल्याला ही चिंचेची कढी घट्टसर अशी करायची आहे. याच्यापेक्षा पातळ नाही करायची, घट्ट पण नाही करायची. आता ही आपली कढी छान उकळलेली आहे, त्याच्यामध्ये आपण आता कोथिंबीर भरपूर टाकून घेऊया. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये सांगा की नक्कीच कढी कशी झाली ते. धन्यवाद.